मी मुख्यमंत्री असते तर या विषयावर माझे मनोगत मांडणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रत्येकाचे एक स्वप्न असते, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो अहोरात्र झटत असते, ते सर्व अहोरात्र झटत असतात. माझे स्वप्न आहे की मी मुख्यमंत्री व्हायचं. मी जर मुख्यमंत्री झाले तर मी पहिल्यांदा त्या राज्यातील शिक्षण व्यवस्था सुधारेन. मी पहिलीपासूनच इंग्रजी माध्यमातून शिक्षण सुरू करेन, जेणेकरून गरीब मुलांनाही इंग्रजी माध्यमांसारखे शिक्षण मिळू शकेल व त्यांना खाजगी शाळेत जाण्याची गरज भासणार नाही. मी खाजगी शाळेतील सर्व सुविधा सरकारी शाळेत आणण्याचा प्रयत्न करेन. दुसरं काम मी हे करेन की त्या राज्यातील शेतकरी बांधवांना आधुनिक तंत्रज्ञान यांची माहिती देईन. मी पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक शेतीवर जास्त भर देईन व गावाला पक्क्या रस्त्याने जोडेन. यामुळे शेतकरी आपला शेतमाल घेऊन बाजारात जाऊन विकू शकतात व त्यांना नफा होऊ शकतो. यानंतर मी काळा बाजार व भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा देईन. मी त्यांना जीवनभर तुरुंगात डांबण्याची शिक्षा देईन. आपण बघतच आहोत की खेड्यापाड्यातून वैद्यकीय सुविधा किती कमी आहे. मुख्यतः गरोदर महिलांना पूर्णपणे वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत. मी ह्याच्यासाठी प्रयत्न करेन व माझ्या राज्यातील सर्व गावांमध्ये एक हॉस्पिटल बांधेन व त्यात होतकरू व प्रामाणिक डॉक्टर ठेवण्याचा प्रयत्न करेन. आपण बघत आहोत की बेरोजगारी ही सर्वच राज्यामधील ही खूप मोठी समस्या आहे. नोकरी नसल्यामुळे शिक्षित तरुणांच्या मनामध्ये न्यूनगंड तयार होतो व त्यांची मजल प्राण देण्यापर्यंत जाते. मी त्यांना काम देईन व त्या राज्यातील स्थानिकांना सरकारी नोकरीसाठी 100% आरक्षण देईन. मी माझ्या राज्याला विकसित करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. धन्यवाद.